नमस्ते मित्रांनो, आज आपल्याकडे दौंड विधानसभेचे उमेदवार योगेश कांबळे हे भेटले आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते आपल्याला उमेदवार म्हणून भेट देत आहेत. यवत या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आपल्या संग थोडी बातचीत होत आहे. योगेशजी नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज आपण दौंड विधानसभेच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहात, काय आपली प्रतिक्रिया काय आहे?
हा, नमस्कार सर्वांना. मी बहुजन समाज पार्टीचा अधिकृत उमेदवार योगेश दत्तात्रय कांबळे या ठिकाणी दौंड विधानसभेला उमेदवार म्हणून रिंगणामध्ये आहे आणि या समस्त आज या यवत या ठिकाणी प्रचार दौऱ्यादरम्यान या ठिकाणी चहा पिण्यासाठी बसलो असता आमचे मित्र अनिलजी या ठिकाणी भेटले. खरं तर या निवडणुकीला सामोरे जात असताना दौंड तालुक्यातील बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या त्या समस्याच्या संदर्भामध्ये ही निवडणूक लढवित आहे. गेली बरीच वर्ष बऱ्याच लोकांनी विकासाच्या नावाने दौंड तालुक्यातील लोकांना विकासाचं आश्वासन दिलं, पण विकास दौंड तालुक्याचा अजिबात केलेला नाही.
तुम्ही नक्की आता ही निवडणूक कशाच्या मुद्द्यावर लढत आहात?
एकतर इथल्या तरुणांना रोजगार मिळत नाहीये. इथला सुशिक्षित तरुण जो आहे तो बेरोजगार आहे. त्याला अक्षरशः एखाद्या इंजिनियरला कपड्याच्या दुकानामध्ये काम करायला लागतं. ही आजची शोकांतिका आहे. ही फक्त दौंड तालुक्यातली नाही तर या महाराष्ट्रातली शोकांतिका आहे. त्याचप्रमाणे आरक्षणाचा जो महत्वाचा प्रश्न आहे, एकतर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेले आहे त्या संविधानाच्या माध्यमातून इथल्या SC ST OBCंना जे आरक्षण दिले होतं ते आरक्षण पूर्णपणे संपुष्टात आणण्यासाठी इथले सत्ताधारी पक्ष लागलेले आहेत. तर या सत्ताधारी पक्षांना अंकुश लावण्यासाठी आज मी माझी या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी स्वीकारलेली आहे.
आज तुम्ही दौंड तालुक्यामध्ये जे उमेदवारी लढत आहात, पण तुमच्या समोर एक उमेदवार विरोधक आणि मोठे उमेदवार बलाढ्य, या कशा पद्धतीने तुम्ही शह देणार आहात?
नाही, ते बलाढ्य आहेत, धनाढ्य आहेत, यात काही शंका नाहीये. पण दौंड तालुक्यातील जनतेने या दोघांचंही राजकारण अगदी जवळून बघितलेलं आहे. एकाचं 5 वर्ष राजकारण बघितलं, एकाचं 10 वर्ष त्यांच्या अगोदर, म्हणजे सातत्याने कुल आणि थोरात या दोघांचं या ठिकाणी राजकारण या दौंडच्या जनतेने पाहिलेलं आहे आणि जनता यांच्या राजकारणाला कंटाळलेली आहे. अक्षरशः बऱ्याच गावांमध्ये बी गेल्यानंतर ना सांगतात आम्हाला दौंड तालुक्यामध्ये परिवर्तन करायचंय. ठीक आहे, माझ्याकडे पैसे नाहीयेत, मी धनाढ्य नाही यांच्यासारखा, माझ्याकडे यांच्यासारखी जनशक्ती नाहीये. परंतु इथल्या सर्वसामान्य जनतेने, मतदाराने जर ठरवलं, विचार केला तर एक सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार या ठिकाणी दौंड तालुक्यामध्ये आमदार म्हणून निश्चित जाईल अशी मला आशा आहे.
म्हणजे आता आता कुल आणि थोरात या व्यतिरिक्त तुम्ही तिसरा पर्याय म्हणून समोर येत आहे का?
हा हा, आणि माझं चिन्ह पण 2 नंबरला आहे ना. 1 नंबरला राहुल कुल आहेत, 2 नंबर 3 नंबरला रमेश थोरात आहेत आणि मी 2 नंबरला आहे. म्हणजे या दोघांच्या मध्ये जे आहे तो मी आहे. म्हणजे दौंडच्या जनतेला जर निवडून द्यायचं झालं तर अगदी सोपं बटन आहे 2 नंबरचं. हा हा
म्हणजे लोकांनी तुम्हाला बटन दाबावं अशी तुमची अपेक्षा आहे.
यस यस यस, मी निवडणूकच त्यासाठी लढतोय. मी सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार आहे, त्यामुळे सर्वसामान्यांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत ते मी अगदी जवळून पाहिलेल्या आहेत आणि सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. म्हणून मी सर्वसामान्यांना आवाहन करेन की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला हत्तीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण दौंड विधानसभेचा आमदार करावा आणि आपल्या सर्वांचे न्याय हक्काचे प्रश्न जे आहेत ते विधानसभेत मांडण्यासाठी आपण मला भरघोस मतं द्यावीत अशी मी आपणा सर्वांना विनंती करेन.
कांबळे साहेब, तुमची विनंती सगळी लोक मानतील, परंतु आज विषय असा आहे, हे दोन्ही उमेदवार जे आहेत यांनी कामाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा लोकांपुढे विषय मांडलेला आहे.
हा,
या यांच्या कामाला आणि यांच्या कर्तृत्वाला कसा श्रेय द्याल तुम्ही?
नाही नाही, आता दौंड मी सांगितलं ना तुम्हाला, दौंडच्या जनतेने या दोघांचंही राजकारण अगदी जवळून पाहिलेलं आहे आणि दौंडची जनता यांच्या शहकट शहाच्या राजकारणाला अक्षरशः वैतागलेली आहेत. घराघरात भांडणं लागलेली आहेत यांच्या राजकारणामुळं.
आज पहा, गेल्या वेळेस लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दोन्ही उमेदवार एकत्र लढत होते, त्यांनी एकत्र काम केलं निवडणुकीमध्ये.
हा, हो हो, हा हा हा,
त्यावेळेस हीच जनता एका या विरोधामध्ये कौल दिला, जनतेने लोकसभेचा कौल दिला.
या मला तेच तर सांगायचंय.
परंतु आज परिस्थिती अशी आहे, की लोक दोन्ही दोन गट झालेले आहेत आणि हे दोन्ही उमेदवार कुल आणि थोरात हे दोन्ही उमेदवार एकामेकीचे विरोधक म्हणून आज निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि दोन्ही उमेदवार सांगत आहेत की आम्ही हे केलं किंवा त्यांनी ते केलं.
हम्म हम्म हो हो हो, हा, Yes yes.
दोघांच्या कामाचा डोंगर लोकांच्या समोर दाखवत आहेत. मग या कामाच्या निमित्ताने तुम्ही काय सांगाल?
तुम्ही आता बरं झालं 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात विषय काढला. ते अक्षरशः हे दोन्हीही बलाढ्य नेते, ज्यांचं दौंड तालुक्यामध्ये प्रस्थ आहे, असे नेते जे विकास कामं सांगतायत, यांनी एकत्रितपणे या ठिकाणी निवडणूक लढली. अगदी पेढे भरून, लाडू भरवून यांनी जनतेमध्ये भ्रम निर्माण केला आणि आता दोघे एकमेकांच्या समोर ठाकलेले आहेत. दौंडची जनता या गोष्टीवरती विश्वास ठेवणार नाहीये, कारण हे मुळात हे एकमेकांचे विरोधक नाहीच आहेत, हे दोन्ही एकच आहेत आणि हे जनतेने इथल्या ओळखलेलं आहे. आणि लोकसभेला हे दोन्ही एकत्र असताना सुद्धा तुम्हाला तेच सांगायचंय, हे दोन्ही दिग्गज एकत्र असताना या दौंडच्या सामान्य जनतेने निवडणूक हातात घेऊन त्यांच्या विरोधात कौल दिलेला आहे.
ते लोकसभेला झालं.
हो, पण आता विधानसभेला पण ते चित्र बदलायला काय ही जनताच कारणीभूत असणार आहे ना. म्हणजे दौंडच्या जनतेने जर ठरवलं की योगेश कांबळेला आमदार करायचा तर दौंडची जनता योगेश कांबळेला निश्चित आमदार करू शकते.
लोकल निवडणूकमध्ये काम करत असताना कामाच्या माध्यमातून आज ते कामाचा विकास दौंडमध्ये एवढा विकास केला, तेवढा विकास केला, हे आणलं ते आणलं, दौंडमध्ये अख्ख्या सगळीकडे ही चर्चा आहे.
हो हो.
आप्पांनी काय केलं आणि दादांनी काय केलं, लोकांना संभ्रम पडलाय. आज हे दोघं एकत्र असताना विरोधक झालेले आहेत. मुळात हे पहिलेच विरोधक आहेत.
हम्म, हम्म.
हे गेल्या पंचवार्षिक मध्ये किंवा लोकसभेमध्ये एकत्र आले हे लोकांना काही नवल वाटलं नाहीये.
हम्म.
हे लोकांना हे माहिती होतं हे आज नाही उद्या एकामेकीच्या विरोधात लढणार आहेत. तरीही निवडणुकीच्या माध्यमातून हे दोघं एकत्र आले होते आणि ह्या दोघांना डावलून लोकांनी सुप्रिया सुळे यांना मतदान केलं आणि भरघोस मतांनी सुप्रिया सुळे निवडून आली.
हो हो. हो. बरोबर.
आता ते निवडणूक होऊन किती महिने झाले? 2 महिने नाही झाले, 2, 2.5, 3 महिने, 4 महिने झाले.
4 महिने झाले. हो.
4 महिन्यामध्ये परत हे दोघं एकामेकीच्या विरोधात उभे आहेत.
हो.
लोकांनी आता काय नक्की कुणाला कौल द्यावा?
नाही, मी तर एक उमेदवार आहे आणि एक सर्वसामान्य उमेदवार आहे. जनतेने या दोघांनाही संधी देऊन पाहिलेली आहे. एका माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण आपली जर संधी दिली तर यांनी जो विकास केला त्याच्यापेक्षा दुप्पट विकास केल्याशिवाय मी राहणार नाही, असं आश्वासन एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या दौंड जनतेला मी देऊ इच्छितो.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 6 आमदार आहेत.
हो.
या 6 आमदारांपैकी बारामतीचा जसा विकास झाला त्या पद्धतीने कोणत्या तालुक्यात असा विकास झालेला आहे का?
हो हो. अजिबात नाही. म्हणजे बारामतीकरांचं जे राजकारण आहे ते आणि दौंडला तर कायम दुजाभाव देण्याची वागणूक आहे त्यांची.
मग दौंडचं परिवर्तन होईल का?
यस, जनतेने जर ठरवलं तर दौंड तालुक्यामध्ये निश्चित परिवर्तन होईल आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला इथली जनता आमदार करू शकते, जनतेने जर ठरवलं तर.
मित्रांनो, आज आपण योगेश कांबळे यांच्याबद्दल थोडा संवाद साधला आणि संवाद साधत असताना त्यांनी त्यांच्या पद्धतीने दौंड तालुक्यातल्या मतदारांना आव्हान केले आहे. तुमचं आव्हान लोकांनी स्वीकारावं आणि लोकांनी तुम्हाला मतदान करावं या अशी अपेक्षा आम्हीही करतो.
हो.
त्याचप्रमाणे जन आधार दौंड या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. नमस्कार.